मित्रांनो, आजच्या या खिडकाळी मैदानामध्ये एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली. नेहमीच आपल्याला बघायला भेटतं की आपल्याला सुंदर समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा सुंदर पळाला आणि एक चांगली गाडी झाली. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आजच्या शर्यतीचं स्वरूप सांगा ना, कशा प्रकारे शर्यत जमली आपली?
विशाल दादा बिराडे यांनी शरद जमवले.
ओके, आज पहिऱ्यामध्ये सुंदर होता, काय सांगाल?
हो, सुंदर होता, मस्त गाडी पळाली.
आता बघतोय आपण सध्या कंटिन्यू मैदानामध्ये आपल्याला सुंदर सुंदरचीच गाडी बघायला बघायला भेटते. त्या दिवशी पण आपल्याला बघायला भेटलेला सुंदर होता आपला,
हो, आमच्या सुंदरचं भाग्य आहे.
आंबेगावचा सुंदर होता आणि आज देखील सुंदर होता. काय सांगाल गाडीबद्दल?
हो, सुंदर सुंदर गाडी मस्त पळाली दोन्ही अड्ड्यात. परत सुंदर सुंदरच गाडी पळेल अशी आशा आहे आम्हाला.
काय सांगाल दादा, आज एक चांगलं मैदान आणि या मैदानामध्ये आज शेठ देखील येणार होते, संतोष शेठ, काय सांगाल?
दादा निघाले थोडे काय कारणास कॅन्सल झाले.
आणि एक चांगली प्रेक्षणीय बिनजोड झाली, कशा प्रकारे शर्यत झाली सांगा ना थोडीशी. कोण कोण होतं?
विशाल दादाने नियोजन केलं आहे, शिवा म्हात्रे.
विपक्ष गाडी कोणती होती?
लक्ष आणि एक शिंगे होता, मस्त गाडी झाली.
दादा, समोरची गाडी पण एकदम चांगली गाडी होती, म्हणजे चंद्र पण आता नावाजलेला नंदी आणि लक्ष देखील. काय सांगाल कशा प्रकारे म्हणजे आज तुमचं आणि संतोष शेठचं नाव आपला आज सुंदर मैदानामध्ये तसंच ठेवतो म्हणजे आणि उंचावतोय, काय सांगाल?
गाडी मस्त पळाली आहे, दोन्ही गाड्या मस्त पळाल्या, काय विषय नाही.
दादा, आज बघतोय एवढा मोठा नंदी आज आपल्या दाराशी असतो नेहमी, तुमच्या म्हणजे गोट्यामध्ये असतं. हा नंदी आल्यापासून घरामध्ये कसं वातावरण आहे तुमच्या?
भरपूर लोक येतात बैलाला बघायला, बरं वाटतंय. दादाने आमच्याकडे बैल पाठवला, दादाचा धन्यवाद.
दादा बघा, कुठं बैल पाठवल्या मागे म्हणजे तुमच्यावरती असणारा विश्वास देखील त्यांचा आहे तुमच्यावरती, त्याच्यामुळेच आज तुमच्या दावणीला बैल दिसतोय. काय सांगाल, कारण का एवढा मोठा नंदी कोणीच कोणाच्या दावणीला ठेवत नाही, आज तुमच्या दावणीला आहे.
दादाचा आणि आमचं घरचा संबंध आहेत, म्हणून दादाने आमच्याकडे बैल पाठवलाय.
दादा, तुमच्या नियोजनामध्ये चांगले गुलाल पण होत आहेत आणि खरोखर म्हणजे कंटिन्यू गुलालामध्ये पलताना आपल्याला सुंदर बघायला वाटतं. या सुंदरकडे बघता काय वाटतंय, कारण का जी क्रेज त्याची घाटावरती आहे, मुंबईवरती आहे, तो तो त्याच्या पलाच्या जोरावरती कायम राखतोय.
घाटावर बैलाला कमी प्रेम भेटतो, मुंबईवर मध्ये जास्ती प्रेम भेटतोय. बैलासोबत असल्याने बरं वाटतं जरा.
दादा, नक्कीच चाहते वर्ग मुंबईमध्ये पण आहेत ना, घाटावरती पण आहे. आता एक मोठं मैदान पडलं पुसेगांव हिंदकेसरी, कसं काय नियोजन केलंय?
पुसेगावला आज जाणार आहे बैल संध्याकाळी.
पहिल्याचं वगैरे नियोजन?
पेऱ्याचं नियोजन केलं आहे, चांगला पेरा आहे, नंबर करील असा अपेक्षा आहे आम्हाला.
ओके ओके, म्हणजे कशा प्रकारे असणार आहे पहिला काही थोडंफार?
काय आयडिया नाही, घाटावलं नियोजन आमचे महाराज करतात, दादा करतात.
हा म्हणजे चांगल्या पायऱ्यामध्ये दिसेल.
चांगला पेर आहे.
नक्कीच एक मोठं मैदान आहे. या मैदानाकडे बघता म्हणजे काय वाटतंय, कसं काय पळणार आहे आपला सुंदर? कारण का तीन फेऱ्याला आता मागे पळालेला एक नंबर केला, त्याच्यानंतर भले आपल्या वडकीला जरा कमी त्या टायमाला बसली नाही गाडी, पण आता पुन्हा एकदा एक मोठं मैदान आहे, कसं काय बघ?
मोठ्या मैदानाला बैलाला आवाज असल्यावर बैल अजून पळत आहे आणि 100% नंबरात राहील बैल.
आज पायऱ्यामध्ये सुंदर पळाला, पब्लिकला म्हणजे एकदम ठाम बैल आहे, त्या सुंदर बद्दल काय सांगाल?
सुंदर पण मस्त बैल आहे, चांगलं वाटलं त्यासोबत पळून बैलाला. अंतरात गाडी झाली, मजा आली.
ओके दादा, स्पीड पण चांगलं लागतंय, मग येणाऱ्या कालामध्ये कधी ही गाडी परत आपल्याला बघायला भेटेल का?
हो, गाडी पळेल. फेऱ्यांसाठी रास फोन येतात. आता विशाल दादा आणि शिवा म्हात्रे काय करायचं ते करते नियोजन.
दादा बघा, जेव्हा बैल पळत असतो ना तेव्हा खरोखर सगळी जण म्हणजे पैऱ्यांसाठी किंवा आपल्याला विचारत असतात, कसं काय नियोजन करताय? कारण का प्रत्येकाला पैरा द्यायचा द्यायचा आहे, प्रत्येकाशी चांगलं बघायचं आहे, प्रत्येकासोबत मैत्री संबंध ठेवायचा आहे. अशाने शेठ आणि तुम्ही कसं काय नियोजन करताय?
काय सर्व गोष्टी शेटला सांगूनच होतात. नियोजन आम्ही करत असेल तरी सर्वच गोष्टी शेटला सांगल्याशिवाय काहीच होत नाही.
शेठच्या स्वभावाबद्दल काय सांगाल? कारण का कुठून कुठं तरी समाजसेवेमध्ये रुजू असलेले शेठ आज बैलगाडी क्षेत्राकडे पण वळतात, त्यांचा साई देखील चांगला पळतोय, छोटा साई पळतोय, त्याच्यानंतर सुंदर पण नाव करतोय, काय सांगाल?
काही गोष्टीमध्ये शेटला नाही टाइम भेटत. शेटची भरपूर हौस आहे शर्ती देण्यासाठी, पण शेटला नाही काही गोष्टी टाइम नाही भेटत.
बघा, समाजसेवा असू द्या किंवा समाजकारण असू द्या, राजकारण असू द्या, यामध्ये माणूस कुठं ना कुठं तरी रुजून असल्याच्या नंतर या क्षेत्राकडे कुठंतरी आपल्याला पाठमोरपणा पण बघायला भेटतं, पण अशाने त्यांचा म्हणजे नाद कुठेतरी कमी होत नाही. आज देखील त्यांचा यायचा प्रयत्न असेल, काय सांगाल आज नक्की कोणत्या कारणामुळे नाही येणार शेठ? कारण का त्यांना बघण्यासाठी आता मागे येऊन बाईट टाकली तुम्ही का शेठ येणार आहेत, तर ते यांना बघण्यासाठी पण लोक इथे आलेले आहेत,
दादा पोचतील, येतील 100%, पण ते काही कारणास लेट झाले.
येणार आहेत.
दादा गोट्यावर तरी पोचतील 100%.
ओके दादा नेहमीच गुलालात असतोय, बघा हार जीत होतच असते, पण सुंदरकडे बघता, त्याच्या पलाकडे बघता तुम्हाला आज काय वाटतंय?
हो,
तो हारो किंवा जितो, काय वाटतंय तुम्हाला?
बैल नाराज नाही करत कोणालाच, मस्त बैल पळतोय.
ओके, याच्यानंतरचं नियोजन कसं काय असणार आहे मुंबईमध्ये त्याचं?
आता पुसेगावला जाईल, त्याच्यानंतर आल्यावर कन्फर्म होईल.
ओके, दादाशी बोलतो 2 मिनिटं. दादा नमस्कार, नाव सांगा ना आपलं.
नमस्कार. साहिल शेख.
साहिल दादा काय सांगणार, सुंदर आज बघतोय एकदम छान पळतोय आणि तुमच्याशिवाय कोणाला तो थांबत पण नाही.
हा,
म्हणजे आपण बघतो सुट्टीच्या नंतर इकडे सुतावर आल्याच्या नंतर सर्वप्रथम तुम्ही पकडायला जाता, बैल अग्रेसिव्ह असतं, अशाने पकडणं पण थोडंसं मुश्किल असतं, तुमच्यामध्ये तो शांत दिसतं, काय सांगाल?
नाही, सुट्टीला पण मलाच थांबतोय एवढं. इकडं मुंबईला चारी याला मी सुट्टी गेली.
ओके, सुट्टीला आता कसं आहे?
हो, एकदम शांत उभा राहतो, काही टेन्शन नाही.
आणि पण पळून आल्याच्या नंतर थोडासा रागीट होता, काय सांगाल स्वभावाबद्दल त्याच्या?
हा, इथं मस्त करतो. काही सोबत रागीटच आहे, एवढा मोठा बैल म्हणल्यावर.
दादा याच्या पलाकडे बघता आज तुम्हाला काय वाटतं? कारण का एक प्रेक्षकांसाठी पळतोय आणि प्रेक्षकांच्या इच्छेसाठी आज इथपर्यंत त्यांनी मुंबईवरती येऊन चांगले चांगले बिनजोड करतोय, सगळे टॉप मधले बिनजोड खेळताय तुम्ही, कसं वाटतं?
चांगलं वाटतंय इकडं.
आणि शेठ बद्दल काय सांगाल? कारण का शेठ बोलला तर दिलदार मनाचा राजा माणूस आणि एक चांगलं व्यक्तिमत्व आपल्याला बघायला वाटतं. शेठ बद्दल काय सांगाल? कारण का विश्वास आहे तुमच्यावरती आणि आज त्याच विश्वासाला धरून तुम्ही चांगले चांगले गुलाल करताय.
हो, शेठचा विश्वास आहे म्हणून तर आपल्या भरोश्यावर बैल इकडे पाठवला आहे.
मग नियोजन कसं काही केलंय पुसेगावचं? तुम्ही असणार आहे का?
नियोजन काही दादानीच केलंय. बैलासोबत मीच असणार.
तुम्ही असणार आहे का? ओके ओके, चालेल. तर मित्रांनो, अशी आहे दादांची माहिती आणि त्यांचं सुंदरवरचं प्रेम. एक चांगली गाडी पळाली. शुभेच्छा देऊया आजच्या मैदानासाठी. धन्यवाद.